सिद्धाच्या रील्स बघितलं?
बघितलं ना.
बघितलं ना कसं नाचतंय?
भारी.
तो 100% फेमस होईल तो. तुला काय वाटतं?
अरे तो रील स्टार होईल बघ तू.
तो ना
इतका त्याला डेडिकेशन आहे, तो होईल बघ.
आईच्या गावात एकटाच रात्रीच्या रील्स बनवतोय असला. त्या दिवशी कुठला गाणे होता?
एवढा आम्ही.
गुलाबी साडी.
हां.
आता मला काय बोलणार ते काय, आता बोलतो पुष्पा 2 आलं ना सॉन्ग, पुष्पा 2 सॉन्ग. अरे तिकडे बघतोस, तिकडे मांजर आहे. पुष्पा 2 सॉन्ग आलाय ना, पुष्पा 2 सॉन्ग, त्याच्याबद्दल रील्स बनवणार आहे
हां. अरे त्याला बनवलाच पाहिजे, असे स्टार होईल ना नंतर फॉलो करू.
भाई. हा ना, शेवटी आपला मित्र असेल ना.
आपला मित्र आहे तो.
अरे पण तू इकडे कशाला मला बोलवलास?
जरा जाऊन ये जाऊ.
हा मग जा, आणि हा लवकर ये.
काय आला?
तुला एवढा टाइम होतो याला?
अरे लागतो रे टाइम.
हा रात्र बघ.
लागतो.
अरे
काय आला?
ते बघ, हा बघ लिंबू इथे कोणतरी ठेवलाय.
हा.
कोणतरी वाटतं रात्रीचा खेळ खेळतोय.
कसला खेळ?
आता काय माहिती काय करायचं. घ्यायचा लिंबू?
आई घेऊ नको.
अरे चल, अरे चल, चल
असला काय घेऊ नको सांगतो. अरे मी तुला बोलत होतो नको घेऊ लिंबू.
अरे चल. मस्त. मग नको नको करत होता. चालेल, चल मी येतो मग. हा ठीक आहे, चल चल, बाय बाय.
मला माझा लिंबू द्या.
माझा बच्चू लय भारी दिसतंय, माफ करना मी सॉरी बोलते. तुझ्यावर प्यार करते मी, तुझ्यावर प्यार करते.
माझा बच्चू लय भारी दिसतंय, माफ कर ना मी सॉरी बोलते, तुझ्यावर प्यार करते मी तुझ्यावर.
मला माझा लिंबू द्या.
सिद्धालाच कॉल लावतो.
काय रे सारखा कॉल करतोय?
कट करते. चल रे.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामिर, मेरी राह.
चल रे.
काय रे हा कॉल करतोय? हॅलो, काय सारखा कॉल करतोस? इथं रील्स चालू आहे.
अरे ऐक ना.
हा बोल बोल.
अरे इथं प्रॉब्लेम झालाय.
काय झालं आता? काय नवीन प्रॉब्लेम?
अरे तू पटकन ये इकडं.
अरे सांग तर झाला का? इथं माझा इम्पॉर्टंट रील्स चालू आहेत, संध्याकाळी पोस्ट करायचे आहेत इंस्टाग्रामवर.
अरे भूताने video Call केलता.
काय बोलतोस भूताने video Call? हा कुठला भूत video Call करणारा?
अरे ते जाऊ दे, तू ये पटकन, इकडे फाटले पार.
माझा बच्चू लय भारी दिसतंय, माफ कर ना मी सॉरी बोलते, तुझ्यावर प्यार करते मी.
हॅलो, हा स्मित, काय?
अरे भाई वाट लागली, कोणतरी मला video Call केलेला, लिंबू मागते माझ्याकडून.
तुला पण कॉल आलता?
तुला सांगितलेलं नको उचलू, तू ऐकलाच नाही.
एक काम कर, तू तसंच पटकन घरी ये, ठीक आहे? मी सिद्ध्याला पण बोलवलंय.
थांब, आलो आलो.
काय रे काय झाला? फेमस होता होता राहिलो तुझ्या कॉल मुलं.
सिद्ध्या बारा झाला आलास तू. अरे भूताने video Call केलता. अरे भूता video Call करतात काय रे? नाही ना? मग तेच मी याला बोललो. आणि काय करत होता माहिती काय? लिंबू मागत होता.
हां बरोबर आहे तुझा, माझ्याकडून पण लिंबू मागितला.
अरे यावरात ना तुमचा मॅटर 2 मिनिटात खल्लास करून टाकू. चला बसूया.
आलाय ह. आता मला एक सांगा, नक्की झाला काय होता?
स्टेशनवर गेलतो आम्ही आणि दादाने लिंबू उचलला.
हा, मग लिंबू उचलला मी. अरे काय गेलतो तिथे रस्त्यात दिसला पडलेला होता लिंबू. म्हटलं वेस्ट कशाला घालवायचा, मग वेस्ट जायला नको म्हणून घेतला घेतला आणि आणला आणि मग कापला. अरे पण डायरेक्ट ह्याच्यासाठी video Call तो पण भूताचा.
विचार करण्याची गोष्ट आहे. नक्की लिंबू होता की त्याच्यासोबत अजून काय होता?
अरे लिंबू होता, ठीक आहे, आणि त्याच्या भोवती ना असा गुलाल टाकलेला होता.
वाह, आणि त्याचा तुम्ही लिंबू सरबत करून पियाला.
अरे विषय
अरे
विषय का?
काय?
चल लाव त्याला video Call.
लाव लाव.
अरे मोबाईल पण स्विच ऑफ झाला.
काय बोलतोय?
80% बॅटरी होती.
तो आलाय
कशाला?
लिंबू मागायला.
लिंबू मागायला?
हा, तुम्ही लिंबू खालाव ना त्याचा, तो आलाय आता.
अरे मग त्याला आपण हा लिंबू देऊया ना.
मग काय?
त्याला पाहिजे तोच तो लिंबू घेईल, तो सांगायला आपल्याला कुठला बोलवाचा का आता त्याला?
मग बोलवाचा.
बोलवत आता.
बोलवते, द्या हात, डोलं मिटा आणि आता हात सैल सोडा
सोडलं.
आणि आता आठवा आणि काय काय झालंय ते आठवा.
काय
तुम्ही स्टेशनवर गेला होता ते आठवा, तो सीन आठवा काय झाला होता.
हा, हो, त्या लिंबाकडे आम्ही दोघांनी बघितला आणि मग थोडा विचार केला आणि मग उचलला उचलला आणि घरी आलो आम्ही.
डोले उघड, बघ लिंबू उचलला. तो आला
कोण?
कोण?
video Call करणारा.
हे सीधे सांग काय करता पटकन.
डोले बंद करा, हात द्या,
डोले बंद करू परत. हा, डोले बंद.
डोले बंद करा, दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, हात सैल सोडा.
केलं बंद. सोडलं.
हा बघा लिंबू आला.
अरे
त्याला लिंबू पाहिजे,
कोणाला लिंबू पाहिजे?
त्यालाच.
सत्या,
काय
तू बरोबर बोललास.
काय झाला?
तो खरा झालाय रे.
काय बोलतोस?
तो बघ.
माझं लिंबू दे.
लिंबू पाहिजे, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. आता तूच बोलवलं असतं त्याला. जा जा.
ए बाबा.
थांब. तुझा लिंबू घेतलाय ना, तो लिंबू घे आणि जा बाई. आपल्याला मॅटर नाही पाहिजे इथं, समजलं ना? लिंबाचा विषय ना फक्त. मग जा ना, एवढा मेकअप करून यायची गरज आहे तुला? मिस कॉल, अरे कोण कोण मिस कॉल नाही दे, तू मिस कॉल दिलंस.
जा बाबा जा.
भाई, आमची चुकी झाली. तो लिंबू घेऊन जा तुझा बाबा, ठीक आहे? तुझा तो लिंबू घेऊन जा.
नाही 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 नाही, तुझ्या हाताने दे.
सिद्ध्या, सिद्ध्या, त्याला लिंबू दे.
मी नाही, मी नाही, तू दे, तू दे, त्यांनी तुझं नाव घेतलाय. अरे आपण असल्यावर घाबरायचा नाही. अशी भूता बिता हे अशी छप्पन, आपण म्हणजे लय बेकार हे असले भूता. अरे पण हे अशा उचापती करायला जातो कशाला?
ठीक आहे, ये
चल निघतो आता.
सावकाश ये.
माझं लिंबू दे.